आष्टी तालुक्यातल्या रुईनालकोल गावात आषाढी वारीनिमित्त गेल्या 9 वर्षापासून हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन पालखी सोहळ्याचं आयोजन करतात. सालाबादाप्रमाणे याही वर्षी शेख मोहम्मद बाबा व महादेव देवस्थानच्या दिंडी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं असून यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव एकत्र वारीचा पायी प्रवास करतात. तर या वर्षीचा पालखीच्या मानाचा घोड्याचा मान दस्तगीर शेख यांना मिळाला आहे. गावातील शेख मोहम्मद बाबा यांच्या दर्ग्याला चादर अर्पण करून नंतर महेश मंदिरात महादेवाला पुष्पहार अर्पण करण्यात येतो आणि पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करते.
दरवर्षी या दिंडीमध्ये एक पांढरा ध्वज असतो, एक भगवा ध्वज असतो. आमच्या गावाचं कुलदैवत हे महादेवाचं आहे आणि शेख मोहम्मद महाराजांची समाधी आमच्या गावात आहे. शेख मोहम्मद महाराज हे सुद्धा वारकरी संप्रदायाचे होते आणि ते सुद्धा पंढरपूरला पायी दिंडी घेऊन जात असत. त्यामुळं दोन्ही दैवताची एकच दिंडी, हिंदू मुस्लिमांचं ऐक्य याचं प्रतीक असलेली ही दिंडी, या दिंडीमध्ये एक भगवा ध्वज आणि एक पांढरा ध्वज असतो.
सगळ्या विचाराने आम्ही 9 वर्षापासून मी त्यांच्यामध्ये जातो येतो, मला काय तसं हे नाही, आम्ही एकत्र राहतो. भगवा आणि सफेद निशाणे दोहीची मिळून आम्ही समविचाराने पालखी सोहळा पार पाडतो.
भाजपाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गावात हे हिंदू मुस्लिम बांधव एकतेचे प्रतीक पाहायला मिळतं. तर स्वतः भीमराव धोंडे हे देखील पालखी प्रस्थानासाठी उपस्थित असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश घेऊन जाणारी ही पालखी 8 दिवसांचा प्रवास करून पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे.